पहिली गोष्ट तर इकडे प्रचाराचा जो आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून तो खूप खूप खुँ छान आहे आणि तुम्ही पाहू शकता तर सगळीकडे आता प्रचार करते इकडे महिला आघाडी जी आपली आहे ती पुढे येऊन साहेबांसाठी सपोर्ट करते त्याचबरोबर आपले जितके उमेदवार उभे आहेत आपल्या शिवसेनेमधून तर त्यांनाही त्या फुल सपोर्टमध्ये करत आहे तर खरं कर बघायला गेलं तर सगळं दिवाळीसारखं आहे एकदम की सगळे जोरदार जल्लोष करत आहेत खूप छानपैकी साथ मिळते कारण की आपण आता एवढी कामं केली आहेत ह्या अडीच वर्षात जेवढी कामं आपण राबवली आहेत तर ती सगळी घराघरी लोकांपर्यंत पोचलेली आहेत आणि त्यामुळे लोकांचा समोरून प्रतिसाद मिळत आहे देवाला एवढंच साकडं झालं की सगळ्यांना छान ठेव सगळ्यांचं लोकांचं हे मागितलेलं आहे की सगळ्यांची तब्येत वगैरे सगळी छान असू दे आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेना धनुष्यबानच्या पाठीशी आणि महायुतीच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद लाभू दे आज कर्जत मतदारसंघातील खलापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सुनबाई सन्मान या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या सौभाग्यवती आहेत ना आणि आमचं कर्जतकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे का शिंदे परिवारांच्या असणाऱ्या सुनभाई माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी आज आलेल्या आहेत खरं तर आज आम्ही डाकटी पंढरी येथे आज एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी महड येथे अष्टविनायक क्षेत्रपैकी असणारं वर्धविनायकाचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत सगळेजण आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी प्रचारासाठी आमच्याबरोबर वर आलेल्या आहे आमच्या सगळ्या महिला भगिनी शिवसेनेच्या रणरागिनी सगळ्यांचं आनंद सा द्विगुणित या ठिकाणी झालेला आहे आम्हालासुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय सक्षमपणे सुरू आहे आणि आपण सगळ्यांना कल्पना आहे की साहेब आणि आमचं एक कौटुंबिक संबंध आहे आणि त्यामुळेच आम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी साहेबांनी आपल्या सुनबाईनं या ठिकाणी पाठवलेल्या आहेत आणि विजय नक्कीच आहे या तर लक्ष्मीच्या रूपाने आमच्याबरोबर या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच या ठिकाणी आहे आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी पडकणार आहे